आता अजितदादांचे 4,500 कर्मचारी अशा कारखान्यांचे, ज्या कारखान्यांवर ईडी आणि सीबीआयची कारवाई आता चालू आहे, कदाचित त्याच्यामुळे दादा भाजपबरोबर गेले. सांगली, नगर तिथं असणारे त्यांचे कर्मचारी आज बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये काम करतात, तर तो दादांचा विषय. राहिला माझ्या कर्मचाऱ्याचा विषय, एक तर तो पहिला नागरिक आहे, पहिला तो त्या गावचा नागरिक आहे, त्या तालुक्याचा नागरिक आणि तो मतदार आहे. त्यामुळे तो संविधानाने दिलेला तो हक्क आहे आणि तो जेव्हा बूथवर बसतो तेव्हा कार्यकर्ता म्हणून तिथं बसतो. आणि तिथं विषय काय चालला आहे की भरणे साहेब काय बोलले, कुठल्या भाषेत बोलले, आई बहिणीवर का बोलले, दमदाटी का केली, हे सगळ्या गोष्टी जास्त महत्त्वाच्या आहेत. आणि त्याच्यावर आम्ही जे पुरावे दिलेले आहेत ते पैसे वाटतानाचे पुरावे तिथं दिलेले आहेत. तुमच्याकडे जर पुरावा असेल तो कुठेतरी आम्हाला दाखवावा, त्या बाबतीत आम्ही नक्कीच बोलू. तेव्हा मोघम पतंग जर तुम्ही उडवत असाल तर तुम्हाला सांगायचं, तुमच्याकडे कदाचित अनुभव जास्त असेल, पण आम्ही राजकारणामध्ये गोट्या खेळायला नाही आलो. अजितदादांनी वडिलांसारखे असणाऱ्या पवार साहेबांना स्वार्थी विचार करत 84 वयामध्ये साथ सोडली. भावना तिथं दादांच्या कुठेही आपल्याला दिसलेलं नाही, स्वार्थ दिसला. आणि इथं भरणे मामा आई बहिणीवर बोलताय, खालच्या लेवलला जाऊन बोलताय, अशा काही शिव्या ज्या तुम्हाला टीव्हीवर दाखवता येत नाही. आणि ही भाषा त्यांच्यासारखी जर नॉर्मल भाषा असेल तर ही संस्कृती काय महाराष्ट्राची संस्कृती आहे का? ही संस्कृती काय उद्या जाऊन लोकसभेमध्ये या संस्कृतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणार आहे का? तर आमचं मत आहे ही संस्कृती चुकीची संस्कृती. आणि तुम्ही आमच्या कार्यकर्त्याला जर अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला आणि तिथं फक्त तोच कर्मचारी होता असं नाही, त्यांच्याच कुटुंबातून, भरणे कुटुंबातून काही आमचे बुथचे कार्यकर्ते सुद्धा तिथे उपस्थित होते. आणि गवळी हा 12 बलुतेदार समाजाचा आहे, त्यामुळे कुठेतरी दबाव आणून हे लहान जे काही संख्येत, लोकसंख्येत लहान जे समाज आहे त्यांना कुठेतरी दबाव आणून तुम्ही राजकारण करण्याचा प्रयत्न जर करत असाल तर हे आम्ही कदापि मान्य करणार नाही.